पेण शहरात ग्रॅज्युएट कांदे बटाटेवालाचा बोलबाला. शिक्षण घेऊनही मनासारखी नोकरी नसल्यानं संतोष आखाडे वळला व्यवसायाकडं. महाराष्ट्र राज्यासह रायगड जिल्ह्यात सुशिक्षित व उच्चशिक्षित पदवीधर विद्यार्थी, तरुण तरुणी मनासारखी नोकरी मिळत नसल्यानं हताश झालेत. ते हळूहळू बेरोजगारीपर्यंत येऊन पोहोचलेत. तर बेरोजगारीमुळे हताश होत आत्महत्येपर्यंत टोकाची भूमिका तरुण तरुणी घेत असल्याच्या घटनाही घडल्यात. मात्र नोकरी नसल्यानं तरुणांनी खचून न जाता व्यवसायाकडे वळण्याचा संदेश पेण तालुक्यातील वरवणे येथील ग्रॅज्युएट असलेल्या संतोष आखाडे या 25 वर्षाच्या तरुणानं कुठलीही लाज न बाळगता ग्रॅज्युएट या नावानं कांदे बटाटे विक्रीचा व्यवसाय सुरू केला. सध्या संतोष व त्याला हेल्प करणारा त्याचा भाऊ यांच्या कांदे बटाटे व्यवसायाचा बोलबाला तालुक्यात वाढतोय. संतोष आखाडे वय 25 हा पदवीधर आहे, तर त्याचा मोठा भाऊ विनय आखाडे वय 27 हा BSc agriculture आहे. अनेक ठिकाणी नोकरीचे प्रयत्न करूनही शिक्षणाप्रमाणे मनासारखी पगार असलेली नोकरी मिळत नसल्यानं या दोन्ही भावांनी कांदा बटाटा विकण्याचा व्यवसाय सुरू केला. तर सध्या या व्यवसायात प्रगती करत भाजी विक्री करण्याचा व्यवसायही मानस त्यांचा आहे. तर याआधी त्यांनी कुक्कुटपालन व्यवसायही केला, पण काही अडचणीमुळे त्यांना पाहिजे तसं यश आलं नाही.
आखाडे आणि माझा भाऊ विनय आखाडे ग्रॅज्युएट कांदा बटाटावाला म्हणून आम्ही दोघांनी मिळून एक शॉप चालू केले. कांदा, बटाटा, लसूण, खोबरा सर्व योग्य दरात मिळतील. तसंच सध्या कोरोनामध्ये आमचे जॉब गेल्यामुळे आम्ही एक छोटासा व्यवसाय करायचं ठरवलं होतं. म्हणून आम्ही एक ग्रॅज्युएशन नावाने एक पेण शहरामध्ये कांदा, बटाटा, लसूणचं एक छोटासा व्यवसाय चालू केला आहे. तर मी सर्व तरुणांना इथलं सांगू इच्छितो की एक छोटासा व्यवसाय चालू करावा आणि आपल्या कुटुंबाला एक हातभार लावावा. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.